बाबासो गायकवाड, वाहतूक नियंत्रक एस टी याच्याकडे यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. या ठिकाणी आता सलग तीन दिवस पंचगंगा नदी घाटावर एस टीची इथं सोय असणार आहे. सलग तीन दिवस एस टीच्या सोय आहेत. कशी कशी तयारी आहे आपल्या?
अ, सालाबादप्रमाणे एस टीनं काल दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीसपासून yatra संपेपर्यंत अ, दर पंधरा ते वीस मिनिटांना अ, प्रवासी वाहतुकीसाठी सोय करण्यात आली आहे. कोल्हापूर स्टँड व पंचगंगा स्टँड येथून प्रवासीसाठी सोय करण्यात आलेली आहे.
कोल्हापूरपासून कुठं वा- वरती डायरेक्ट जाणार एस टी कुठं जाणार ही?
अ, डायरेक्ट कोल्हापूर ह्याच्यापर्यंत जाणार, अ, ज्योतिबा स्टँडपर्यंत.
Jotiba Stand. आणि की- तिकीट इथून तिकीट किती आहे स्टँडवर?
इथून कोल्हापूर स्टँडवरून छत्तीस रुपये आहे आणि इथून एकतीस रुपये.
हां. आणि आपला किती स्टाफ असणार का इथे? गाड्या असणार, कशी व्यवस्था आहे सगळी?
गाडी प- प्रवाशांच्या ह्यानुसार भरेल तसे पाठवणार.
भरेल तशी पाठवणार. विविध संस्था, संघटना आणि यंत्रणा कार्यरत आहेत. त्यापैकी हेच कार्यरत असणारे इथं एस टी महामंडळ जे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातून सर्व ठिकाणी गाड्या येतात आणि कोल्हापूर डेपोनं खास या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. याचाही भाविकांना लाभ घ्यायचा आहे आणि सलग तीन दिवस ही स- सेवा चालू असणार आहे.
आपण रात्र.
तीन दिवस सलग रात्र दिवस एस टी भरेल त्याप्रमाणे पाठवली जाणार आहे. धन्यवाद.